आज आपण पाहणार आहोत चण्याची एकदम भन्नाट रेसिपी. ही रेसिपी लसूण कांदा न वापरता बनवलेली आहे आणि अतिशय अप्रतिम याची चव आहे. नमस्कार, मी रोहिणी तुमचे स्वागत करते रोहिणी होम किचनमध्ये. तर फार वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी चणे घेतले होते. चणे छान स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातले. सात आठ तास याला भिजत घालायचे. दुसऱ्या दिवशी पाणी काढून पुन्हा छान स्वच्छ धुवून घ्यायचे. आता यामध्ये हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले. भाजीत पुन्हा मीठ नाही घालणार आहे. आणि छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे. चणे शिजतील इतपत पाणी घालायचं आणि चार ते पाच कुकरला शिट्ट्या करून घ्यायच्या. आता मसाला तयार करून घेऊया. इथे मी लाल तिखट, थोडीशी हळद, धने जिरे पावडर आणि आमचूर पावडर घेतले. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याला पुन्हा एकत्र करून घ्यायचं आहे. या मसाल्यामध्ये गुठळ्या नाही राहू द्यायच्या. हे छान एकत्र करून झाल्यानंतर मिक्सरचा जार घ्यायचा आहे. त्यामध्ये एक लहान वाटीत कच्चे चणे घेतलेत आणि असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. कच्चे चणे घेतले, शिजलेले नव्हते. आता आपले चणेसुद्धा छान शिजून तयार झालेले आहेत. मऊशीत असे शिजवायचे. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये अगदी आरामात शिजतात. फोडणीची तयारी करूया. इथे तेल गरम झाल्यानंतर जिरं, हिंग, आलं, मिरचीची पेस्ट आहे आणि ही याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि हे परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं परतायचे आल्याचा कच्चापणा जाईपर्यंत. त्यामध्ये जे आपण चणे वाटून घेतले होते ते यामध्ये टाकायचे आणि परतून घ्यायचे. याने काय होतं, भाजीला एक छान चव येते आणि थोडी ग्रेव्हीसुद्धा घट्ट होते. त्यामुळे आता ही छान आपले परतून झाले दोन मिनटं, रंग देखील गुलाबी झाला आहे. त्यामध्ये आता जो मसाला आपण तयार केला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान मसाला छान परतून घ्यायचा आहे, कच्चा राहू द्यायचा नाही, नाहीतर भाजीला चव छान येत नाही. कधी मसाला छान मंद आचेवर छान परतून घ्यायचा आहे. आता आपला मसाला छान परतून झालेला आहे. यामध्ये आपण हे शिजलेले चणे यात घालणार आहोत. चणे शिजतानाच आपण भाजीत जितपत मीठ लागणार होतं तेवढं टाकलं, त्यामुळे आता मीठ नाही वापरणार आहोत. जर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी वाटलं तर तुम्ही घालू शकता. वरतून थोडीशी कसुरी मेथी घातली आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं तरी आपलं हे पुन्हा शिजू द्यायचं आहे. छान शिजल्यानंतर आपली भाजी जी आहे ती रेडी आहे. जर तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुम्ही सात आठ मिनटं फक्त शिजवायचं आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच पुन्हा एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.